विट्यातील धडाकेबाज व्यक्तीचा होतोय सत्कारच सत्कार. शहरात ठिकठिकाणी भरभरून कौतुकाचा वर्षाव. गेल्या पाच दशकांपासून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत ही अखंडपणे पत्रकारिता जोपासत विविध प्रश्नांवर सडेतोड लिखाण करून अनेक प्रश्न मार्गी लावणारे स्वर्गीय दत्तात्रय जाधव यांचे सुपुत्र पत्रकार राजेश जाधव यांनीही आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकारितेतून विविध प्रश्न आणि लोकांची अनेक कामे मार्गी लावली. आज खऱ्या अर्थाने राजेश जाधव यांनी केलेल्या कामांची दखल सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघाने घेऊन राजेश जाधव यांची विटा शहर अध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली आहे. राजेश जाधव यांच्या या निवडीबद्दल त्यांचा शहरात विविध ठिकाणी सत्कार करण्यात आला. यामध्ये जनहित फाउंडेशन मित्र परिवार, जय हिंद बँकेच्या वतीने अधिकारी कर्मचारी, ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने शहर व तालुक्यातील विविध दैनिक न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी, एस पी के ग्रुपच्या वतीने सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, दावणगिरी लोणी डोसाच्या वतीने चंद्रकांत कोरडे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप मामा जाधव, बिल्डर दिलीप ठोंबरे, प्रशिक्षक अमर भंडारे आदींनी राजेश जाधव यांचा सत्कार केला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.